गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ झालेली आहे आणि शुभ सकाळ. झालं का चहा नाश्ता कॉफी सगळ्यांची? माझा पण चहा पिऊन झाला, 2 वेळा झाला. आणि मी चालली कपडे धुवायला मस्तपैकी. भरलाय टबगच. आता म्हणलं कपडे धुवून घ्यावात पाठदिशीने. आज काय सांडगे घालायचे नाहीत काय नाही. आत्याच्या ह्याच्यात आज लग्नाला, आमच्या इथं लग्न आहे भावकीतलं निमगावला. छान इकडून सगळं पाणी, गुरांचं पण आवरलं, सगळं झालं. धार ही त्यांना खायला टाकलं. म्हणलं नको, फटाकडं वाजायला लागलं तो का नवरी नाही, हा नवरी निघाली. पक्षी कसं उडत्यात तो का, भांडण चाललंय त्यांचं पाण्यातच. मग आबा द्या लावून, कोण कसं घेतंय कोण कसं घेतंय बघू तरी. पक्षी लगेच पाण्यात डुबतात, खेळत्यात, तपली पोहत्यात ती लय हो का. <laughs> कस काय नादच खोळाय का नाही. ए पोरे उरक चल. कोणाचं काय कोणाचं काय चाललंय. बापू आज भुसाची लागण केली, आज इतकं पाणी पण लवकरच भिजवाय गेलं. म्हणलं नाही उली उली भिजवून काढू दे, त्यात कोथमीर आणि बरंच काय काय भाज्या लावल्यात म्हणून. सकाळी 7:30लाच लाईट आली, ते बापू तिकडे गेले तर बापू काय व्हिडिओमध्ये दिसायचं नाही. मोकळं पाणी ती खळाखळा लगेच धुणं पण धुवून होतंय. हो का, टबभर धुणं पण धुतलं मस्तपैकी. आणि चला घरी पण चालले आता. धुणं वाळू घालायचं, गुरांना एकदा खायला टाकायचं. स्वयंपाकाचं घरात काय काय चाललंय काय नाही बघूया चला. म्हणतात चाललंय सारखं काय नाही काही चालूच राहतंय. की काय झालंय इकडं जाळी सगळी आत कडली आहे, वाळायसाठी घातलं होतं वैरण गुरांचे, आणि का ओढलं कडवाळ असं ठेवल्यावर मग खराब होतं, म्हणून ही पेंड्या बांधून असं वाळवून आता नीटनीटकं ठेवायचं. टिपका आलं आणि भिजलं, पाऊस आला तर लगेच खराब होऊन जातं, काळं पडतं, मग गुरु खात नाही. म्हणून आता ही एका जागेवर करते सगळं. गुरुपान दाखवायची मस्तपैकी छान होय. लाकडीला जायचं, बाजार आणायचा सामान बघू आता कसं होतंय. होय गाडीच्या ह्याच्यावर आहे आपल्या आता. कुरिअर पॅक करायच्यात, कुरिअर टाकायच्यात, भरपूर काम आहे. उरकायचं चाललंय. आजीला जायचंय लग्नाला, त्याच्यामुळे आजीचं उरकायचं चाललंय. भाजी ही सगळं झालं, चपात्या लाटायचं.
कुणाचं लग्न आहे?
हा लग्न ही आज नाही का
कुणाचं लग्न? कुठं
लग्न आहे तिकडे निमगावला. आजी जायची, तुला जायचंय का? असू दे. आजीचं काय चाललंय बघ, बापूचं काय नाही घरी आज. संध्याकाळून घालते ना आता.
काय केली भाजी?
भाजी केली बटाटा.
हम्म.
बटाटा केली आज तुझ्या आवडीचा.
हम्म.
तुझ्या आणि बापूच्या आवडीचा या.
मला नाही आवडत बटाटा.
बापू लय आवडतं बाबा. बापू रात्रीच म्हणलं बटाटा का नाही केलं, काय करतो, सगळ्यांना आवडलं निवड.
आधीच्या सारखं बटाटा लागतच नाही आता, गोडलं लागतं का म्हणून काय माहित.
त्याचा सीजन असतो अण्णा बटाट्याचा. आता पावसाळ्यात चांगलं लागतं बटाटा, आता उन्हाळ्यात लागतं गुळचाट एवढं, पण पावसाळ्यात बघ की तू आता बटाटा किती छान लागतंय. आता लय दिवसातनं केलंय ना. चाललंय चपात्या करायचं, मला जायचंय लग्नाला आज. आमच्या भावकीतलं जवळचं लग्न या. चपात्या करायच्या, जेवायचं आणि लग्नाला जायचं. अण्णाला चल म्हणती तर अण्णा नको म्हणतोय.
बाप असते ना का? बाप पण जावं की तुम्ही दोन.
बापू नाही तर.
मग कुठं गाडीत?
हं?
गाडीत का?
हं. गाडी टेम्पो जायचा की इथनं. ते बाजूला की बाबा. होय ग.
भाजी काय?
भाजी आहे बटाटे या.
मी तिच्या राहत का नाही?